चंद्रेत भाजपाचे नेते बी एस पाटील यांच्या वतीनं यशस्वीतेचा गौरव. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील भाजपाचे जिल्हा कोषाध्यक्ष यांच्या वतीनं गावातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामस्थांचा व विविध पदावर नियुक्ती झालेल्या युवकांचा मान्यवरांच्या हस्ते शील्ड व शाल देऊन सत्कार करण्यात आला. चंद्रे येथील जागृत ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित या समारंभात भाजपाचे जिल्हा कोषाध्यक्ष बी एस पाटील, भाजपाचे युवा नेते महेशदादा पाटील, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, पत्रकार अविनाश तराळ, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सदाशिव पाटील, माजी पोलीस पाटील दिलीप पाटील, मोहन पाटील, दिनकर कोळी या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रथमेश संजय हळदकर, गुरुराज भैरवनाथ पाटील, बळवंत शामराव वरुटे, तानाजी मारुती खद्रे, संजय ईश्वरा पाटील, रामचंद्र यशवंत मेंगाने, अमय साताप्पा पाटील, रोहन प्रकाश देसाई, रोहिणी चंद्रकांत पाटील, विराज शरद पाटील, तबला सम्राट ज्ञानेश कोळी यांना सत्कार करून गौरवण्यात आलं. बी एस पाटील आणि त्यांच्या पत्नी माजी उपसरपंच लता पाटील हे गावामध्ये सातत्याने विविध मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम, सत्कार समारंभ व सामाजिक उपक्रम राबवत असतात. यात्रेनिमित्त गावातील यशस्वी व्यक्तींचा सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास बळ देतात. याचबरोबर यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या विविध स्पर्धा, युवा मंडळांनी आयोजित बैलगाडी शर्यत, मिनी साऊंड आवाज स्पर्धेच्या विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. यानंतर ज्ञानेश कोळी यांच्या पुढाकाराने गीत राधाई हा मराठी लोककलेच्या गाण्याचा बहारदार कार्यक्रम उदंड प्रतिसादाने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच भास्कर पाटील, क्रीडा शिक्षक आर डी पाटील, दत्तात्रय घोरपडे, अजित पाटील, मच्छिंद्र गिरीबुवा, शरद पाटील, दत्तात्रय पाटील, कृष्णात पाटील, विजय सुतार, बापूसो पाटील आदींसह विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन आर डी पाटील यांनी केलं. आभार बाळासाहेब पाटील यांनी मानले. चंद्रेहून दूधसाखर न्यूजसाठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.